नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल तुम्ही पाहिलं की बेटरमेंटचा फायदा आपण कशा पद्धतीने करून घेऊ शकतो हे मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आता तुमचा जास्त वेळ न घेता मी डायरेक्टली आपल्या मुद्द्यावर येतो. बेटरमेंट तर केलं आहे, आज इन्स्टिट्यूटला रिपोर्टिंग पण होणार आहे आणि ज्यांनी बेटरमेंट केलं आहे त्यांना उद्यापासून म्हणजे पाच सहा सात ऑगस्टला कॅप राऊंड टूची लिस्ट अपडेट करायची. आता या व्हिडिओमध्ये मी अत्यंत महत्त्वाच्या काही पॉईंट्सवरती बोलणार आहे जे की संपूर्ण महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्यांचे डाऊट्स आहेत, बऱ्याच पॅरेंट्सचे देखील मला कमेंट येत आहेत, मेसेजेस येत आहेत की ते कन्फ्युजनमध्ये आहेत. तर मला वाटतं की ह्या दहा पॉईंट्समध्ये तुमच्या कुठल्या ना कुठल्या एका पॉईंटमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की लपलेलं असणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा आणि शेवटी कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. चला, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे की कॅप राऊंड टूची लिस्ट कशी बनवायची. डायरेक्टली पॉईंटवर जाऊयात. पहा, how to make CAP round two list. तुम्हाला आता उद्यापासून पाच ऑगस्टपासून मित्रांनो आपले टाइम पिरियड आहेत fifth, sixth and seventh August, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, उद्यापासून तुम्हाला तीन दिवस मिळणार आहे तुमची लिस्ट अपडेट करायला. If suppose तुमची ही कॅप राऊंड वनची लिस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, इमॅजिनरी लिस्ट बनवली मी एक, आणि तुम्हाला आता एक नवीन लिस्ट बनवायची आहे कॅप राऊंड टू साठी. ठीक आहे, आता या लिस्ट संदर्भातच ही लिस्ट बनवायची कशी एक्झॅक्टली आणि लिस्ट बनवत असताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात ते तुम्हाला मी सांगणार आहे. चलो, so coming to our important points. पहा, तुम्ही पाहू शकताय how to use betterment. आता तुम्ही बेटरमेंट तर केलंय बरोबर, म्हणजे तुमचं कॅप राऊंड वनचं कॉलेज हे तुम्हाला आता पुढं रिझर्व म्हणून मिळालेलं आहे. तुम्हाला कॅप राऊंड टूमध्ये, थ्रीमध्ये, फोरमध्ये पुढं जाता येणार आहे, ते कॉलेज आहे तसंच ठेवून. हा तुमचा सगळ्यात पहिला मोठा फायदा बेटरमेंटचा आहे. आता ज्यांना कॉलेजेस अलाउड झाले, अलॉटेड झालेलं नाही त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे तर ते डायरेक्टली कॅप राऊंड टूसाठी एलिजिबलच आहेत. सो दोन्हीही, ज्यांना कॉलेज मिळालं आणि बेटरमेंट केलं आहे आणि ज्यांना कॉलेज मिळालं नाही, अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप खूप इम्पॉर्टंट आहे. पहिला पॉईंट काय आहे पहा, तुम्हाला कॅप राऊंड टूची लिस्ट बनवत असताना विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे, चूज ओनली बेटर कॉलेजेस. नीट समजून घ्या. आता उद्या ज्यावेळी तुम्हाला लिस्ट अपडेट करायची आहे त्यावेळी तिथे एक ऑप्शन असणार आहे तुमच्याकडे सी ई टी वेबसाईटला गेल्यानंतर की import the colleges of CAP round first. म्हणजे तुम्हाला ऑप्शन काय असणार आहे की तुम्ही कॅप राऊंड वनमध्ये जी लिस्ट बनवली ते कॉलेजेस घ्यायचेत का असं तुम्हाला येस नोचा ऑप्शन येणार आहे. सगळ्यात पहिला मुद्दा वेबसाईटला लिस्ट बनवत असताना पहा, मी परत एकदा आपल्या त्या स्लाइडवरती येतोय. पहा, ही तुमची कॅप राऊंड वनची लिस्ट आहे सपोज. आता ह्या लिस्टमध्ये तुम्ही जे काही कॉलेजेस लिहिले होते, सपोज तुम्ही असे काहीतरी सपोज शंभर कॉलेजेस लिहिलेले आहेत, ठीक आहे. हंड्रेड नंबरचं शेवटचं कॉलेज आहे, मी इमॅजिनरी एक नऊ दहा कॉलेज टाकलेत. पहा, शंभर कॉलेजमध्ये तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये सपोज दहा नंबरचं कॉलेज मिळालं मित्रांनो, मॉडर्न मॉडर्न कॉलेज पुणे, दहा नंबरचं कॉलेज तुम्हाला अलॉट झालेलं आहे. आता ज्यावेळी उद्या तुम्ही वेबसाईटला लिस्ट अपडेटसाठी जाणार आहेत त्यावेळी सगळ्यात पहिला क्वेश्चन काय विचारणार आहेत, तुम्हाला पहिल्या लिस्टचे कॉलेज इम्पोर्ट करायचे आहेत का? आता पहा, दहा नंबरचं कॉलेज मिळालंय म्हणजे अकरा ते शंभर हे कॉलेजेस तर तिथं नसणारच आहेत, कारण तुम्ही प्रेफरन्स लिस्ट दिली होती, तुम्हाला जे चांगले चांगले कॉलेज पाहिजे होते, बेटर कॉलेजेस पाहिजे होते, त्याच्या सिक्वेन्सनुसारच तुम्ही ती लिस्ट बनवली होती. मग सॉफ्टवेअरमध्ये चेक करत असताना तुमच्या पर्सेंटाईलला मॅच होणारं कॉलेजेस तुम्हाला त्यांनी दिलेलं आहे, जे की दहा नंबरचं कॉलेज आहे. हे तुम्ही तुमच्या तुमच्या सिरियल नंबरला लागू करू शकता. तुम्हाला पस्तीस नंबरचं मिळालं आहे, पंचेचाळीस नंबरचं मिळालं आहे, सत्तर नंबरचं मिळालं आहे, फक्त या पद्धतीने जायचं आहे. आता दहा नंबरचं कॉलेज मिळालंय म्हणल्यानंतर हे तर तुमचं आता तुम्ही रिझर्व केलं, बेटरमेंट करून ठेवलेली याची तुम्ही, ओके. आता हे कॉलेज तुम्हाला CAP round two three four साठी रिझर्व राहणार आहे. कधीपर्यंत ते पण मी सांगतो. ज्यावेळी तुम्ही इम्पोर्ट म्हणसाल त्यावेळी तुमच्याकडं हे जे कॉलेज आहेत वरचे ते नऊ कॉलेजेस तुम्हाला इथं दिसतील. हे नऊ कॉलेजेस तुम्हाला तिथं दिसतील जे काय आहेत ते, ठीक आहे. डी वाय पाटील आकुर्डी सपोज इथं आहे, हे राहिलं होतं, ठीक आहे. तर हे नऊ कॉलेज तुम्हाला काय करत तिथं दिसणार आहेत इम्पोर्ट म्हणल्यानंतर वरचे. मग सर हे माझं दहा नंबरचं कॉलेज काय ते राहणार आहे का निघून जाणार आहे? तर ते कॉलेज तुमचं आता हजार रुपये फीस भरून बेटरमेंट केल्यामुळे राहणार आहे, पण ते कुठं येईल सांगतो. आता कॅप राऊंड टू ची लिस्ट ज्यावेळी बनवायची त्यावेळी तुम्ही नवीन कॉलेज ऍड करू शकता का? तर करू शकता. तुम्ही कॉलेजची लिस्ट रिअरेंज करू शकता का? तर करू शकता. समजा तुम्हाला वाटतंय की सपोज आठ नंबरचं पी सी सी होईल, मला एस जी जी एस नांदेडपेक्षा वरती ठेवायचं, मला ह्याला काय करायचंय सात नंबर करायचंय आणि ह्याला काय करायचंय आठ नंबर करायचंय, करू शकता. येते एक लक्षात? You can add colleges, you can remove colleges or you can rearrange the colleges in the cap round one. तिन्ही गोष्टी तुम्ही करू शकता. फक्त करत असताना काळजी काय घ्यायची तुम्ही, तर तुम्हाला जे कॉलेज मिळालंय, सपोज मॉडर्न कॉलेज मिळालंय, तर त्याच्यापेक्षा बेटर कॉलेजेसच तुमच्या लिस्टमध्ये यायला पाहिजे. त्याचं कारण सांगतो, जर समजा तुम्ही चुकून या मॉडर्नपेक्षा कमी प्लेसमेंट, कमी क्वालिटी, कमी कट ऑफचं किंवा जे तुम्हाला कॉलेज नकोय असं जर लिस्टमध्ये आणलं तर ते कॉलेज तुम्हाला मिळेल.
आणि त्याचं रिग्रेट परत तुम्हाला आयुष्यभर राहील, कारण मॉडर्न कॉलेज त्यावेळी निघून गेलेलं असतं. कॅप राऊंड टूला तुम्हाला जे कॉलेज मिळेल ते पहिलं कॉलेज कॅन्सल होऊन नवीन कॉलेज मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला पहिला मुद्दा लक्षात ठेवायचा आहे कुठला? Choose only better colleges. फक्त तुम्हाला आत्ता मिळालेल्या कॉलेजपेक्षा चांगले कॉलेजेसच तिथं लिस्टमध्ये भरा. पहिला मुद्दा सगळ्यांना क्लिअर झाला असेल. Coming to the second point, if got C S in first round then remove I T colleges from the list. आता मी हे एक एक्झाम्पल सांगतोय, प्रत्येकाच्या चॉईसेस वेगवेगळे आहेत मित्रांनो. टेक ब्रँचेस काय, नॉन टेक ब्रँचेस काय, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नेमकं कुठल्या पद्धतीचं काम आवडतंय, तुम्हाला कम्प्युटर इंजिनिअरिंग आवडतंय, तुम्हाला मेकॅनिकल इंजिनिअरिंग आवडतंय, तुम्हाला ई एन टी सी आवडतंय, हे वैयक्तिक तुमची तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे इतर कोणाला विचारत बसू नका. मी फक्त समजा ट्रेंडिंगवर बोलतोय की सध्या ट्रेंड आहे सी एसचा, कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगचा. आता तुम्हाला सी एस मिळालेले सपोज कॅप राऊंड वनमध्ये, मग आता तुम्ही कॅप राऊंड टूमध्ये I टीचे कॉलेजेस जर टाकले लिस्टमध्ये तर काय होईल, तुम्हाला आय टीचं कॉलेज मिळेल. आणि I T branch जर तुम्हाला मिळाली तर ती तुम्हाला घ्यायची आहे का? नाही. तुम्हाला सी एस ब्रँच हवी होती, सी एस ब्रँचचं कॉलेज मिळालंय, मग तुम्ही I T ब्रँचचे कॉलेजेस आता लिस्टमध्ये वरती टाकायचे नाही. दुसरा मुद्दा तुम्हाला क्लिअर व्हावा. ओके, त्यानंतर थर्ड पॉईंट आहे आपला कॉलेज अँड ब्रँच कॉम्प्रोमाइज. बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे मला मेसेजेस आलेले आहेत किंवा कमेंट्स आलेले आहेत की सर अमुक अमुक कॉलेजमध्ये ही ही ब्रँच मिळाली, मग आता बेटरमेंट केल्यास कॅप राऊंड टूमध्ये चांगलं कॉलेज मिळेल का? हे बघा, अगोदर तुम्ही वैयक्तिक ठरवा की तुम्हाला काय पाहिजे. तुम्हाला कॉलेज भारी पाहिजे का ब्रँच भारी पाहिजे? सपोज तुम्हाला एक टॉपचं कॉलेज आहे, सी ओ पी कॉलेज आहे सपोज, इथं येऊ आपण, सी ओ पी कॉलेज आहे सपोज, एक नंबरचं कॉलेज आहे. आता इथं तुम्हाला समजा पहिल्या पहिल्या राऊंडला कॅप वनला तुम्हाला मेकॅनिकल ब्रँच मिळाली नाईन्टी फाय कट ऑफवर जे काय असेल ते, ठीक आहे, मिळालेले, आणि तुमचं पर्सेंटाईल पण खूप चांगलं आहे. मग तुम्हाला मेकॅनिकल ब्रँच हवे का तुम्हाला व्हीजेटीआयची सी एस ब्रँच मिळालेली चालेल तुमच्या कट ऑफनुसार? हे तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला सी एसच ब्रँच हवी असेल आणि सी ओ ई पीला तर ती मिळणार नाही, तुम्हाला मेकॅनिकल मिळालं होतं, दुसऱ्या राऊंडला पण तुम्ही वाट बघत बसण्यात अर्थ नाही, त्याचा जर कट ऑफ जास्त असेल तुमच्या पर्सेंटाईलपेक्षा तर तुम्हाला ते मिळणार नाही दुसऱ्या पण राऊंडला. हे तुम्हाला माहिती असावं, कारण कट ऑफचे तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षीचा, आणि कट ऑफ वाढतो बऱ्यापैकी कॅप राऊंड टूला, कमीच होतं असं पण काही नाही. त्यामुळं काय होतं, एकतर कॅप राऊंड फर्स्टला जागा बऱ्याच रिझर्व झालेल्या असतात, जागा कमी होतात कॅप राऊंड टूला. म्हणून मग तुम्हाला जर सी एस मिळत असेल कुठे, व्हीजेटीआयला किंवा तीन नंबरला जे कॉलेज टाकलं इथं सी एस मिळत असेल, मग इथं मेकॅनिकल करण्यापेक्षा तीन नंबरच्या कॉलेजला कॉम्प्युटर सायन्स केलेलं काय वाईट आहे सांगा मला.
सो तुम्ही तुमच्या ब्रँचला प्रेफरन्स देणं गरजेचं आहे. जर तुम्हाला कॉम्प्युटर सायन्समध्येच काम करायचं आहे, तुम्हाला मेकॅनिकलमध्ये वर्कशॉपमध्ये काम करायला आवडत नाही, गाड्यांसोबत, डिझाईनसोबत, ग्राफिक्ससोबत, जे पण ॲटोमोबाईल इंजिनिअरिंग आहे ते तुम्हाला आवडतच नाही, मग मला सांगा लय भारीच्या कॉलेजचं काय करायचं तुम्हाला, बरोबर आहे? त्यामुळं थोड्या कमी कट ऑफच्या कॉलेजला जरी तुम्ही आलात, थोड्या लो म्हणजे टियर वन टियर टू हे जे म्हणतो आपण त्याच्याप्रमाणे लो थोडंसं कॅटेगरायझेशनचं कॉलेज आणि त्याला जर चांगली ब्रँच मिळत असेल तर माझ्या हिशोबाने तुम्ही तुमच्या आवडीची ब्रँचच घेतली पाहिजे, कॉलेजला थोडं कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतंय. बाकी निर्णय तुमचा. चलो मी आता तिसऱ्या मुद्द्याकडे येतो. तिसरा झाला college and branch compromise. So तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला जी ब्रँच पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे, थोडंफार कॉम्प्रोमाइज करायला काय हरकत नाही. हां, समजा तुमचा निर्णयच आहे की काही झालं तरी त्याच कॉलेजला करायचं, कुठली पण ब्रँच मिळो. आता मला सांगा, इन्स्ट्रुमेंटेशनची ब्रँच मिळाली तुम्हाला किंवा इतर कुठल्या ज्या टेक्स्टाईल रिलेटेड ब्रांचेस आहेत त्या जर मिळाल्या आणि त्या टॉपच्या कॉलेजमध्ये मिळाल्या तरी पण तुमची इच्छा जर नसेल त्याच्यात काम करायची तर टॉपच्या कॉलेजला जाऊन काय उपयोग आहे का? त्यामुळं कॉम्प्रोमाइज हे झालं पाहिजे कुठंतरी, ब्रँचवरती काम करणं हे खूप महत्त्वाचं आहे असं मला मनातून वाटतंय. चलो आता जातोय आपण पॉईंट नंबर फोरकडे. काय आहे? Add colleges neglected in CAP one. मित्रांनो या चौथ्या पॉईंटचं म्हणणं नीट समजून घ्या. Cap Round वन मध्ये काही कॉलेज तुमच्याकडून नेग्लेक्ट झाले, विसरूनच गेले, तुम्हाला लक्षातच आलं नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं होतं, ज्यांच्या लिस्ट परफेक्ट आहे त्यांचा प्रॉब्लेम नाही, परंतु ज्या विद्यार्थ्यांचे कॉलेजेस चुकून विसरलेच, लक्षातच नाही आणि नंतर कळलं ज्यावेळी लिस्ट अपलोड झाली, सगळं झालं, अलॉटमेंट झाली, Cap Round वन झाला आणि आता कळलं की यार हे तर कॉलेजेस आपल्या लिस्टमध्येच नव्हते आणि तुम्हाला लो क्वालिटीचं, लो पर्सेंटाईलचं किंवा लो प्लेसमेंटचं कॉलेज मिळालं, मग ती चूक सुधारण्याची सरकारने, गव्हर्नमेंटने तुम्हाला संधी दिलेली आहे. बेटरमेंट यालाच म्हणतो आपण. जे कॉलेज नेग्लेक्ट झाले होते, आपल्या लिस्टमध्येच आपण टाकले नव्हते आणि ते चांगले आहेत, ते कॉलेज आता ॲड करायचे, म्हणजे पॉईंट नंबर फोर. सो जे कॉलेज विसरले ते कॉलेज तुम्हाला आता Cap Round - 2 मध्ये काय करायचे आहेत, ॲड करायचे आहेत मित्रांनो. समजलं? आता जातो आपण पॉईंट नंबर फाईव्ह कडे. Add colleges from below which are better than allotted in the CAP one. पाचवा पॉईंट काय सांगतो, तर जे कॅप वन मध्ये तुम्हाला कॉलेज मिळालंय आणि ते लो क्वालिटीचं आहे, आता तुम्ही ते विसरलं नव्हतात पण लिस्टमध्ये खाली गेले होते. जे कॉलेजेस लिस्टमध्ये चुकून खाली गेले होते आणि ते चांगल्या क्वालिटीचे आहेत, तुमच्या मूर्खपणामुळं किंवा लिस्ट भरताना अनावधानानं आपल्याला सिक्वेन्स लक्षात नाही आला आणि ते कॉलेज चुकून खाली राहिलं, आपल्याला वरचंच कॉलेज मिळालं, तर ही आपली चूक आहे. मग ते कॉलेज खाली होते, आता काय करा, वर घ्या, तुमच्या लिस्टमध्ये घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, सो जे कॉलेज चांगल्या क्वालिटीचे असून खाली गेले त्यांना वरती घ्या. चलो point number six, priority depends on you.
शेवटी एकच मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला कशाला प्रायोरिटी द्यायची आहे, तुम्हाला ब्रँचला प्रायोरिटी द्यायची आहे, तुम्हाला सिटीला प्रायोरिटी द्यायची आहे की आणखी कुठल्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची आहे, टेक ब्रँचेसला द्यायचे आहे का नॉन टेकला द्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही दुसऱ्यांना विचारत बसू नका. आपल्या मित्रांनी सी एसला ॲडमिशन घेतलंय म्हणून आपण घ्यायचं असं पण करू नका. तुम्हाला जर समजा बेस असेल चांगला, इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक्सचा असेल किंवा इलेक्ट्रिकलचा असेल किंवा मेकॅनिकलचा असेल तर ह्यासुद्धा ब्रँचेस खूप छान आहेत. सिव्हिलला खूप सारे गव्हर्नमेंट जॉब पण आहेत. सो नॉन टेक ब्रँचेस म्हणजे त्यांचं काही महत्त्वच नाही असं नाही मित्रांनो. बिल्डिंग अँड कन्स्ट्रक्शन कंटिन्युअस राहणार आहे. We are under development country, आपण विकसनशील देश आहोत, आपल्या देशामध्ये विकास चालूच राहणार आहे. त्यामुळं इलेक्ट्रॉनिक्सला डिमांड आहे, टेलिकम्युनिकेशनला डिमांड आहे, मेकॅनिकलला डिमांड आहे आणि त्याचबरोबर सिव्हिलला सुद्धा डिमांड तेवढंच आहे विद्यार्थी मित्रांनो. फक्त तुम्हाला इंटरेस्ट कशात आहे हे पहा. तुम्हाला काम करताना आयुष्यभर काम करायचं आहे पुढे, बरोबर का? त्यामुळं ब्रँच अशीच निवडा जिथं तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळेल. ओके. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्रायोरिटीबद्दलच मी बोलतोय. पुण्यातच का करायचं इंजिनिअरिंग? फक्त पुण्यातच चांगले कॉलेजेस असं आहेत असं कोण म्हणलं सांगा मला. बरेच पालक विद्यार्थी मी बघतोय की बऱ्याच विद्यार्थ्यांना क्रेज आहे अशी, पुणे मुंबईची क्रेज आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, नो डाऊट. पण जर चांगलं कॉलेज मिळालं, चांगली ब्रँच मिळाली, चांगल्या ठिकाणी रेप्युटेड कॉलेजला जर तुमचं ॲडमिशन झालं जिथं तुम्हाला खूप चांगली प्लेसमेंट मिळणार आहे, नो प्रॉब्लेम. पण मित्रांनो, पुण्यामध्येच असे काही कॉलेजेस आहेत की त्यांची क्वालिटी नाही आहे एवढी, पण तुमच्या रिजनमध्ये असे काही चांगले कॉलेजेस असतील, सोलापूर असेल, मराठवाडा रिजन असेल, कोकण रिजन असेल किंवा विदर्भ असेल, या ठिकाणी जिथं तुम्ही राहताय त्या ठिकाणी जवळचे चांगले कॉलेजेस असू शकतात अदर दॅन पुणे मुंबई. कारण पुण्यामधले जर तुम्ही सगळेच कॉलेजेस काही पण मिळो पुण्यातच पाहिजे अशा मानसिकतेचे लोक मी बघितले, असं नका करू. कारण बरेच कॉलेजेस आहेत पुण्यामध्ये जे की लो रँकिंग आहेत, एवढी क्वालिटी नाही आहे त्यांची. मग तुम्ही पुण्यामध्ये जाऊन त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आणि फ्युचरच नसेल त्या ब्रँचला किंवा त्या ठिकाणी त्या क्वालिटीला, तर तुम्ही काय करणार आहेत? सो तुमच्या रिजनमध्ये जर तुम्ही एखादं कॉलेज निवडलं जे की चांगल्या क्वालिटीचं असू शकतं, स्वतः जाऊन व्हिजिट करा कॉलेजेसला, हॉस्टेलला भेटी द्या आणि तुमच्या जवळ असेल तर ट्रॅव्हलिंग वाचेल, मेस रेंटल वगैरे सगळं पुण्यापेक्षा मुंबईपेक्षा थोडंसं तिकडं कमी पडेल. त्यामुळं तिकडं जर कॉलेजेस चांगल्या क्वालिटीचे असतील तर लो क्वालिटीचं कॉलेज पुण्या मुंबईमध्ये घेण्यापेक्षा तुमच्या रिजनमधलं चांगलं कॉलेज घ्या. हां, तुमचं ड्रीम आहे तुम्हाला पुण्यामध्ये राहायचं आहे, मग जॉबला पुण्यात जा ना नंतर, काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही लाईफ टाईम पुण्यामध्ये मुंबईमध्ये राहू शकता जॉबसाठी, पण डिग्रीसाठी आपल्या क्वालिटीला कॉम्प्रोमाइज करून डिग्रीसाठी पुण्यात जायचा हा अट्टहास नको असं मला वैयक्तिक वाटतंय. तुम्ही डिग्री कंप्लीट करा चांगल्या कॉलेजेसला आणि जॉबसाठी पुण्या मुंबईमध्ये गेलात तरी चालेल असं मला वैयक्तिक वाटतं. शेवटी प्रायोरिटी तुम्ही ठरवायची, ठीक आहे. चलो, Why only Pune याबद्दल मी आत्ताच बोललो की फक्त पुणेच असं का म्हणताय तुम्ही? पुणे तर खूप सुंदर आहे, शिक्षणाचं माहेरघर आहे, त्या ठिकाणी खूप चांगले चांगले कॉलेजेस आहेत. पण बऱ्याच विद्यार्थ्यांना जर समजा एकदम लो लेवलचे कॉलेजेस मिळत असतील आणि त्या ठिकाणी कुठलीच प्लेसमेंट पण नसेल तर मी आत्ता तोच मुद्दा बोललोय की कशामुळे जायचं मग पुण्यामध्ये? तुम्ही ह्या गोष्टीचा एकदा बारकाईने विचार करा. त्यामुळं तुमच्या रिजनमधले जर चांगले कॉलेजेस असतील तर ते सुद्धा तुम्ही चेकआउट केलं पाहिजे. चलो, think about trends in future. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी आत्ताच बोललो, आता सध्या कशाला स्कोप आहे, ट्रेंडिंगमध्ये कुठल्या ब्रँच आहेत, तर सी एस आहे, I T आहे, पण आता नवीन ब्रँचेस आलेले आहेत, ए I D S आहे, ए I am L आहे. मित्रांनो सांगता येत नाही, तुम्ही फक्त आत्ताच विचार करून चालायला, सी एसच पाहिजे, सी एसच पाहिजे, सी एसच पाहिजे, कशावरून आणखी दहा वर्षानंतर ए आयचा स्कोप सी एसपेक्षा जास्त नसेल? तुमची डिग्री चार वर्षामध्ये होणार आहे, पुढचे तुम्ही जे तीस वर्ष काम करणार आहे त्याचा ट्रेंड पण तुम्ही बघितला पाहिजे ना, आणखी दहा वर्षानंतर काय ट्रेंड असणार आहे याचा पण थोडा विचार केला पाहिजे. सो फ्युचर ट्रेंडचा विचार करून ब्रँच सिलेक्ट करा. असं नाही की आत्ता जे चाललंय, आता हिस्ट्री आहे सी एसला, I टीला खूप मोठा इतिहास आहे दहा पंधरा वर्षाचा, त्यामुळे ठीक आहे. पण माझ्या मते A I D S, A I M L ह्या सुद्धा ब्रँचेस, सायबर सेक्युरिटी ब्रँचेस आहेत इंजिनिअरिंगच्या खूप साऱ्या ब्रँचेस आहेत जिथं की तुम्हाला खूप मोठा स्कोप आहे. सो येणाऱ्या काळामध्ये काय आवश्यक आहे हे सुद्धा तुम्ही चेक केलं पाहिजे. म्हणून आत्ता जरी कमी कट ऑफला ह्या ब्रँचेस अवेलेबल असतील, कदाचित उद्या ए I D एसचा, ए I am एलचा कट ऑफ हा कॉम्प्युटरपेक्षा आय टीपेक्षा वाढू शकतो. कारण ट्रेंडिंगमध्ये जरी आत्ता हे असले तरी फ्युचर काय सांगतंय हे कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्ही डिग्री झाल्यानंतर जॉब करतानाचा विचार आत्ताच करायला हवा असं मला वाटतंय. चलो, बी सेफ फ्रॉम ॲटोफ्रीज, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. पहा, आता ज्यावेळी आपण कॅप टूला जाणार आहेत मित्रांनो, कॅप वनला काय होतं, ॲटोफ्रीज इथं होतं. कॅप वनला ॲटोफ्रीज कुठं होतं, फक्त एकच कॉलेज ॲटोफ्रीज होत होतं. पण आता कॅप टूला काय होईल, पहिले तीन कॉलेजेस ॲटोफ्रीज होतील. आता तुम्ही पहिले तीन ऑप्शन असे टाकायचे आहेत जे की तुम्हाला मिळणारच नाही, तुमच्या कट ऑफपेक्षा खूप वरती असतील असे कॉलेजेस टाका. कारण जर तुम्ही इथं चुकून एखादं लो पर्सेंटाईल तुमच्या कट ऑफला मॅच होणारं कॉलेज जरी टाकलं तरी तुमचा गोल काय होईल, पहिले तीन ऑप्शन कॅप टूला ॲटोफ्रीज होणार आहेत, त्याच्यामध्ये तुमचा लॉस होऊ शकतो. कारण ॲटोफ्रीज या शब्दाचा अर्थ समजून घ्या, तुम्ही कॅप राऊंड प्रोसेसमधून बाहेर पडले, तुम्हाला जे काही कॉलेज मिळेल पहिल्या तीन पैकी जर मिळालं तर तिथं जायचं आहे आणि ॲडमिशन कन्फर्मच करायचं आहे, तुमच्याकडे ऑप्शन नाही, बिलकुलच नाही. त्यामुळे ह्या गोष्टीचा पण विचार करा की ॲटोफ्रीजच्या जाळ्यात अडकायचं नसेल तर तुमच्या कट ऑफपेक्षा एकदम हाय लेवलचे कॉलेजेस पहिल्या तीनमध्ये ठेवा, त्याच्यामुळे तुम्ही ॲटोफ्रीज होणार नाही आणि कॅप राऊंड प्रोसेसमधून बाहेर पडणार नाही. समजा तुम्हाला कॅप थ्रीला जायचं आहे, कॅप फोरला जायचं आहे, आता कॅप थ्रीमध्ये तर सहा कॉलेज पहिले ॲटोफ्रीज असणार आहे, त्यामुळे चेक करावं लागेल तुम्हाला. ॲटो फ्रीज न करता बेटरमेंट चालू ठेवायचं असेल तर पहिल्या तीनमध्ये एकदम हाय लेवल नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव शंभर पर्सेंटाईल असणारे चांगल्या कट ऑफचे चांगल्या प्लेसमेंटचे कॉलेजेसच वरती ठेवा पहिल्या सहामध्ये. तर माझा तुम्हाला सल्ला राहील, पहिल्या सहामध्ये एकदम टॉप लेवलचे कॉलेजेस ठेवा. ते तुम्हाला मिळाले तर चांगलंच आहे, नाही मिळाले तर तुमचं पुढचं कॅप राऊंडचं बेटरमेंट सुरू राहील. चलो next, T F W S not eligible for I L S or spot. हा एक मुद्दा आहे जो मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये सांगणार आहे की इन्स्टिट्यूट लेवल जे राऊंड असतील किंवा स्पॉट राऊंड असतील त्याच्यामध्ये कुठल्या कॅन्डिडेट्सला भाग घेता येतो. तर कॅप राऊंडमध्ये असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना पुढच्या त्या दोन्ही राऊंडमध्ये भाग घेता येतो, पण तिथं तुम्हाला फी स्ट्रक्चर शंभर टक्के असणार, त्यामुळं सगळ्यांना त्या राऊंडमध्ये भाग घेता येतो. फक्त टी एफ डब्ल्यू एसची जी सीट आहे ज्यांना अलॉट झाले त्या विद्यार्थ्यांना ह्या राऊंडला जाता येत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा एक मुद्दा तुम्हाला मला सांगायचा राहून गेला. सपोज तुम्हाला दहा नंबरचं मॉडर्न कॉलेज मिळालंय, सपोज, परत एकदा येतो मी त्या पॉईंटवर, सर ह्याचं काय? आता कॅप राऊंड टूला चाललात तुम्ही, तुम्ही समजा एकाहत्तर कॉलेजेसची लिस्ट भरली, तर तुम्ही लिस्ट अपडेट केली, विसरलेले कॉलेज भरले, खालची वर कॉलेज केले आणि ही तुमची कॅप राऊंड टूची लिस्ट आहे, आठ नऊ दहा अकरा बारा जे काय असेल ते सत्तर एकाहत्तर. सपोज एकाहत्तर कॉलेजेस तुम्ही फिलअप केले, तर तुम्ही जर समजा सत्तर कॉलेजेस भरले मित्रांनो, तर एकाहत्तर नंबरला हे मॉडर्न कॉलेज येऊन थांबते. म्हणजे कॅप राऊंड वन मध्ये जे कॉलेज तुम्हाला अलॉट झालेलं आहे ते कॉलेज तुमच्या लिस्टच्या शेवटी आपोआप येत आहे, तुम्ही काहीच करायची गरज नाही. तुम्हाला पस्तीस नंबरचं कॉलेज कॅप राऊंड वन मध्ये मिळालं तर तुम्ही लिस्ट शेवटी शंभर कॉलेजची का बनवणार कॅप राऊंड टू ला, तुम्हाला काय होईल एकशे एक नंबरला तुम्हाला पस्तीस नंबरला जे कॉलेज अलॉट झालं होतं कॅप राऊंड वनचं ते एकशे एक नंबरला येऊन थांबते. म्हणजे नीट लक्षात घ्या, कॅप राऊंड टू ला वरून चेकअप होत असताना ज्यावेळी कॉम्प्युटर शेवटच्या कॉलेजकडे येईल, समजा कॅप राऊंड टू मला टू मध्ये वरचं कुठलंच कॉलेज नाही मिळालं, हे सगळे बेटर कॉलेजेस होते, नाही मिळालं तर शेवटचं फिक्स असणार आहे ना तुमचं जे की तुम्हाला अलॉट झालेलं आहे. म्हणजे कॅप राऊंड वनचं कॉलेज कॅप टू मध्ये पण तुमच्याकडे आहे, कॅप थ्रीला कॅप फोरला ही प्रोसेस अशीच राहणार आहे. त्यामुळं कॅप टूची लिस्ट बनवताना काळजी घ्यायची. पहा परत एकदा सांगतो, हे अलॉटेड कॉलेज तुमचं ऑलवेज शेवटच्या रँकला आपोआप येत असतं. म्हणजे तुम्हाला दुसरं कुठलं पण कॉलेज नाही मिळालं cap two cap three cap फोरमध्ये तरी कॅप वनचं कॉलेज जे आहे ते तुम्हाला मिळत राहील. आणि तुम्ही शेवटपर्यंत जर खेळत राहिलात, चौथ्या राऊंडपर्यंत जर राहिलात तर तुम्हाला शेवटला कॅप राऊंड वनला जे कॉलेज होतं ते हातात असतं. कॅप राऊंड फोरला जाऊन तुम्ही परत ॲडमिशन त्याच कॉलेजला घेऊ शकता जर कॉलेज नाही मिळालं तर. पण जर समजा मध्ये आधी कुठं कॉलेज मिळालं दुसरं तर पहिलं कॉलेज निघून जातं आणि नवीन कॉलेज तुमच्या हातात राहतं. सो एका वेळी एकच कॉलेज तुमच्या हातात राहणार आहे. याची डिटेल्स मी मागच्याच व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. ठीक आहे. सो मला अपेक्षा आहे की तुम्हाला बऱ्यापैकी याच्यामध्ये तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील. लिस्ट भरताना परत एकदा हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, विसरलेले कॉलेज ॲड करा, चांगले कॉलेजेस जे खाली दडले होते ते कॉलेज ॲड करा. तुम्हाला आत्ता मिळालेले कॉलेजपेक्षाच चांगलं कॉलेज वरती घ्या, त्याचीच लिस्ट बनवा. लो लेवलचे कॉलेजेस अजिबात लिस्टमध्ये ठेवू नका, कारण तुम्हाला चांगलं कॉलेज मिळालेलं असताना लो लेवलचे कॉलेज घेतले तर तुमचं नुकसान होणार आहे. हातातलं चांगलं जाईल आणि लो लेवलच्या कॉलेजला तुम्हाला जाऊन बसावं लागेल. पुढचा मुद्दा, प्रायोरिटी सिक्वेन्स तुमचा तुम्ही ठरवा. कोणत्या ब्रँचला घ्यायचं आहे, कोणत्या सिटीमध्ये घ्यायचं आहे, काय करायचं आहे, हा वैयक्तिक तुमचा आणि तुमच्या पॅरेंट्सचा निर्णय असावा. आणि तुम्ही लाईफ टाईम तिथं काम करणार आहे त्या फील्डमध्ये, त्यामुळे ब्रँच निवडताना काळजी घ्या. ठीक आहे. आणि प्रायोरिटीमध्ये मी तुम्हाला दुसरी पण गोष्ट सांगितलेली की सिटी बघत बसू नका. कॉलेज आणि ब्रँच आणि त्याची क्वालिटी, त्याची प्लेसमेंट ह्या सगळ्या गोष्टीकडे अगोदर फोकस करा. मला इथंच करायचं आहे, या शहरात करायचं आहे, हा अट्टाहास करू नका. ठीक आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि नक्कीच जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून पण तर अवश्य सबस्क्राईब करा, कारण असे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती अपलोड होत आहेत. Thank you. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या अनेक प्रश्नांच्या उत्तरासह.